मराठा आंदोलनासंदर्भात मोठी अपडेट आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. दुसरीकडे जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ मराठा समाजही आक्रमक झालाय. जरांगेंच्या समर्थनार्थ आज अहमदनगर, नांदेड आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. सगळे सोयरे आणि हैदराबाद तसंच बॉम्बे गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. लातूर, नांदेड आणि नगरमध्ये ठणठणीत कडकडीत असा बंद पुकारण्यात आलाय.
आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांच्या उपोषणार्थ आज नांदेड बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण सध्या आहोत नांदेड शहरातील श्रीनगर भागात. आपण पाहू शकतो की सकाळपासूनच या बंदला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. हे गजबजलेलं मार्केट आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जे प्रतिष्ठाने जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेली आहेत. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली आहे आणि मराठा समाज कुठेतरी आक्रमक होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज नांदेड जिल-, जिल्हा बंदची हाक सकल मराठा समाजाने दिलेली आहे.
मराठा आंदोलनासंदर्भात मोठी अपडेट आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. दुसरीकडे जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ मराठा समाजही आक्रमक झालाय. जरांगेंच्या समर्थनार्थ आज अहमदनगर, नांदेड आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. सगळे सोयरे आणि हैदराबाद तसंच बॉम्बे गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. लातूर, नांदेड आणि नगरमध्ये ठणठणीत कडकडीत असा बंद पुकारण्यात आलाय.
आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांच्या उपोषणार्थ आज नांदेड बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण सध्या आहोत नांदेड शहरातील श्रीनगर भागात. आपण पाहू शकतो की सकाळपासूनच या बंदला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. हे गजबजलेलं मार्केट आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जे प्रतिष्ठाने जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेली आहेत. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली आहे आणि मराठा समाज कुठेतरी आक्रमक होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज नांदेड जिल-, जिल्हा बंदची हाक सकल मराठा समाजाने दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.